नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो एक आगळ्या वेगळ्या पद्धतीमध्ये पडवळची भाजी. तर ही भाजी कशी बनवायची त्यासाठी आपण काय करायचं आहे, सर्वप्रथम एका कढईमध्ये आपण साधारण एक चमचाभर तेल घ्यायचं आहे. इथे तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता. आता तेल घेतल्यानंतर त्यामध्ये आपण एक चमचाभर शेंगदाणे आपण तळून घेणार आहोत. इथे शेंगदाणे मला दोन पाच मिनिटांमध्ये तळून झालेले आहेत. रंग छान त्याचा बदलला आणि छान असे शेंगदाणे तळून झाले की आपल्याला त्यांना काढून घ्यायचं आहे. आता या स्टेजला आपण शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. आता त्याच कढईमध्ये आणि त्याच तेलामध्ये आपण थोडीशी मोहरी घालून घ्यायची. इथे मी पाव चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. कढीपत्त्याची पाच सहा पाने घालून घ्यायची आहेत आणि एक हिरवी मिरची आपण कापून यामध्ये घालून घेतलेली आहे. छान हे मिश्रण तडतडलं की आपण यामध्ये थोडासा हिंग घालून घ्यायचा आहे. हिंगही आपला व्यवस्थित यामध्ये फोडणीमध्ये शिजला की आपण यामध्ये बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा कांदा घालून घेतो आहोत. आपल्याला इथे कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला नरम होण्याची वाट पाहायची आहे. आता इथे आपण जी भाजी वापरणार आहोत ती मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे पडवळची भाजी आणि तिचे मी साधारण अतिशय छोट्या मापाचे बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता अशा प्रकारे आपण जे जेलीचे जे छोटे तुकडे असतात तेवढ्या मापाचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता इथे मी हळद घालून घेतलेली आहे. अतिशय किंचित हळद घालून घ्यायची, नावापुरतं आपण हळद घालून घेतलेली आहे आणि व्यवस्थित आता ती हळद आणि कांद्याचं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. छान आपलं मिश्रण एकत्र झालं की आपल्याला पुढे दोन मिनटं अजून कांदा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण जी भाजीचं मी तुम्हाला सांगितलेलं तशी ती पडवळची भाजी व्यवस्थित धुवून स्वच्छ करून आता घालून घ्यायची आहे. आता दोन मिनटानंतर आपला कांदा छान नरम झालेला आहे. तर यामध्ये ही भाजी आपण घालून घेतलेली आहे. साधारण इथे मी अर्धा किलो भाजी वापरलेली आहे. आता भाजी आपण इथे व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ह्या भाजीची चव अतिशय वेगळी लागते. यावरती आपण कुठलंही झाकण न ठेवता ही भाजी शिजवणार आहोत. आता सर्वप्रथम भाजी आपण एकत्र करून घेणार आहोत. कांद्याबरोबर ही भाजी व्यवस्थित परतवून घ्यायची. एक दोन मिनटं आपल्याला वाट पाहिजे. भाजीमध्ये थोडंसं जे पाण्याचा कंटेंट असतो तो थोडा बाहेर निघेल. तुम्ही पाहू शकता आता भाजी व्यवस्थित आपण एकत्र केलेली आहे आणि पाणी इथनं बाहेर पडलेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला भाजी साधारण मध्यम गॅसवरती व्यवस्थित शिजायला द्यायची आहे. आता पाणी आटलेलं आहे. या स्टेजला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. चवीपुरतं इथे मीठ घालायचं आहे. पुन्हा एकदा भाजी एकत्र करून घ्यायची आहे. मीठ घातल्यानंतर पण या भाजीमध्ये थोडंसं पाणी सुटतं, त्यामुळे एक दोन पाच मिनटं आपल्याला पुढे थोडीशी शिजवून घ्यायची, पण झाकण आपल्याला यावरती ठेवायचं नाही आहे कारण आपल्याला भाजीचा रंग असाच हवा आहे. आता भाजी आपली व्यवस्थित शिजलेली आहे. छान आपले त्याचे जे तुकडे आहेत ते तुटत आहेत. तर या स्टेजला ओलं खोबरं, वरून थोडी कोथिंबीर आणि आपण आधी तळलेले जे शेंगदाणे आहेत ते आता यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता ही आपली भाजी मस्त अशी तयार झालेली आहे, चमचमीत चवीची पचडी स्टाईल. आणि तुम्ही यावरती थोडंसं लिंबू पिळू शकता किंवा खाण्यापूर्वी किंवा खाताना तुम्ही लिंबू देऊ शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचे कॉमेंट्स कळवा. धन्यवाद.